नमस्कार, आपण बघत आहात divyaBharatBSM News channel. divyaBharatBSM News channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. divyaBharatBSM News चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
आदरणीय दुधगावकर साहेब, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा आपल्या गावचे सुपुत्र विजयकुमार सस्ते, तालुका प्रमुख कुमार सोमानी, आदरणीय प्रदीप नाना सस्ते, बाळासाहेबजी मेटे, विनोद पवार, सुनील शेळके, प्रमोद पवार, विष्णू पवार, आदरणीय संजय काका पाटील, रवी कोरे आळणीकर, दिलीप पवार, दादा माने, विष्णू पवार, शहाजीराव देशमुख, विलासजी काळे, महेशजी काळे, अमर पवार, अर्जुन तात्या, समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो.
आजची ठळक बातमी. येडशी divyaBharatBSM News सेवा. येडशीत महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार कैलास पाटील यांची जाहीर सभा संपन्न. येडशी प्रतिनिधी सुभान शेख. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघात सौ अर्चनाताई राणा जगजितसिंग पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत, तर प्रतिस्पर्धी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून ओम प्रकाश राजे निंबाळकर हे उमेदवार उभे आहेत.
कोणते? अरे, सॉरी. या ठिकाणी माझ्यानंतरही आपल्याशी संवाद साधण्यासाठी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र हनुमंत पवार हेही आपल्याशी बोलणार आहेत.
आगामी निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात 7 मे मंगळवार रोजी मतदान होत आहे. या सभेच्या निवडणुकीत दीर भावजईमध्ये काटोकी टक्कर होण्याचे चिन्ह येडशीत ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे.
तेही या प्रसंगी आवर्जून उपस्थित आहेत.
आज दिनांक 5 मे रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास उस्मानाबाद धाराशिव कळंब मतदारसंघात निवडून आलेले उमेदवार कैलास घाडगे पाटील यांची जाहीर सभा उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या निमित्ताने ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या हस्ते प्रचारार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले.
पवार जास्त राज्यच पवार येडशीपासून आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कदाचित आपल्या देशाची ही आपण जर योग्य निर्णय नाही घेतला तर आपल्या देशाची निश्चितच ही शेवटची निवडणूक असू. आपण बघतो गेल्या 10 वर्षात हे सरकार कशा पद्धतीनं काम करतंय, आपल्या देशात लोकशाही जिवंत आहे का नाही हाही प्रश्न आता विचारला जाऊ लागला.
या प्रचारादरम्यान सभेस बोलताना कैलास पाटील म्हणाले की सामाजिक, राजकीय व शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि 10 वर्षापूर्वी त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्यातली आश्वासनं किती पूर्ण झाली?
आम्हाला पुन्हा सत्तेवर येण्याची संधी दिल्यास आम्ही नक्कीच शेतकऱ्यांचं हित बघू, अशा प्रकारचं आवाहन यावेळेस केले.
कालच उद्धव साहेब म्हणले धाराशिवच्या सभेत 14ला दिलेली आश्वासनं 19ला विसरते, 19ला दिलेली आश्वासनं 24ला विसरते.
त्यानंतर प्रचार सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी सभेतील येडशी गावातील असंख्य लोकांनी प्रतिसाद दिला.
त्यांचा गजनी झालाय म्हणून काल ऐकलं असेल उद्धव साहेबांच्या सभेत.
यावेळी या सभेला आमदार कैलास घाडगे पाटील, त्याचबरोबर सुनील शेळके,
14ला दिलेली ह्यांचा जरी गजनी झाला असेल तर आपला तर झालेला नाही गजनी. आपल्या लक्षातच आश्वासनांनी काय काय दिली होती. यांनी सांगितलं होतं की आपण प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकू.
विजय कुमार सस्ते, संजय पाटील, अमर पवार, संजय पाटील, दुग्धगावकर, विनोद पिंटू पवार, सरफराज पटेल आदी ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होती.
यांनी सांगितलं होतं की आदरणीय संजय दुधगावकर साहेब, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा आपल्या गावचे सुपुत्र विजयकुमार बापू सस्ते, तालुका प्रमुख Satish Kumar Somani, आदरणीय प्रदीप नाना सस्ते, बाळासाहेबजी मेटे, विनोद पवार, सुनील शेळके, प्रमोद पवार, विष्णू पवार, आदरणीय संजय काका पाटील, रवी कुरे आळणीकर, दिलीप पवार, दादा माने, विष्णू पवार, शहाजीराव देशमुख, विलासजी काळे, महेशजी काळे, अमर पवार, अर्जुन तात्या, समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, कोणते?
येडशी प्रतिनिधी सुभान शेख, BSM News वृत्तसेवा.
सॉरी, या ठिकाणी माझ्यानंतरही आपल्याशी संवाद साधण्यासाठी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र हनुमंत पवार हेही आपल्याशी बोलणार आहेत. तेही या प्रसंगी आवर्जून उपस्थित आहेत. पवार जास्त राज्यच पवार आहे येडशीपासून. आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कदाचित आपल्या देशाची ही आपण जर योग्य निर्णय नाही घेतला तर आपल्या देशाची निश्चितच ही शेवटची निवडणूक असू शकते. आपण बघतो गेल्या 10 वर्षात हे सरकार कशा पद्धतीनं काम करतंय, आपल्या देशात लोकशाही जिवंत आहे का नाही हाही प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. आणि 10 वर्षापूर्वी त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्यातली आश्वासनं किती पूर्ण झाली? कालच उद्धव साहेब म्हणले धाराशिवच्या सभेत 14ला दिलेली आश्वासनं 19ला विसरते, 19ला दिलेली आश्वासनं 24ला विसरते, त्यांचा गजनी झाल्यामुळे. काल ऐकलं असेल उद्धव साहेबांच्या सभेत 14ला दिलेली ह्यांचा जरी गजनी झाला असता तर आपला तर झालेला नाही गजनी. आपल्या लक्षातच आश्वासनांनी काय काय दिली होती. यांनी सांगितलं होतं की आपण प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकू. त्यांनी सांगितलं होतं की
divyaBharatBSM News चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा divyaBharatBSM News channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.